रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आजपासून कार्तिक यात्रेनिमित्त विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन सुरू. कार्तिकी यात्रेसाठी सावळ्या विठुरायाचे आजपासून चोवीस तास दर्शन सुरू करण्यात आले. विठ्ठलाचा पलंग काढण्यात आला तर विठ्ठलाच्या पाठीशी मऊ मखमली लोड देण्यात आला. आजपासून विठ्ठलाचे सर्व राजोपचार देखील बंद करण्यात आले. कार्तिकीमध्ये येणाऱ्या भाविकांना सहज आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन सुरू असणार आहे. या काळात सर्व राजोपचार बंद करून केवळ नित्यपूजा, महानैवेद्य आणि गंधाक्षदा होणार आहेत. दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा होत असून नऊ नोव्हेंबरपर्यंत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे चोवीस तास दर्शन सुरू असणार आहे. त्यामुळे आता विठुराया कार्तिकी यात्रेत भक्तांसाठी चोवीस तास दर्शन देण्यासाठी उभा असणार आहे.